जालिहाळ बुद्रुक गावामध्ये विस्तारित म्हैसाळ योजनेच्या संदर्भामध्ये अत्यंत महत्त्वपूर्ण बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या बैठकीसाठी उपस्थित अधीक्षक अभियंते माननीय पाटोळे साहेब, कार्यकारी अभियंते माननीय कोरे साहेब, आपल्या विभागातील सर्व गावातून आलेले सरपंच, उपसरपंच, सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन आणि सर्व शेतकरी बंधू भगिनींनो, अत्यंत गंभीर असा जो पाण्याचा प्रश्न आपला गेल्या अनेक वर्षांपासून सरपंच बसायचं अनेक वर्षांपासून आपला पेंडिंग आहे आणि तो प्रश्न निकाली निघावा. आपल्या गावातल्या ओढापात्रामध्ये कृष्णामाईचं पाणी यावं आणि इथल्या ओसाड रानावरती हिरवा शालू पांघरावा अशी सगळ्याची आपली अनेक वर्षांपासूनची इच्छा आहे. माननीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि एकनाथ शिंदे साहेबांनी या योजनेला मंजुरी दिली, टेंडर झालं आणि त्याचं काम सुरू आहे. परंतु आपल्या मनामध्ये काही शंका आहेत. अनेक गावामध्ये गेल्यानंतर सगळे वयस्कर लोक भेटतात, ते म्हणतात अरे आम्ही आहे तोपर्यंत पाणी येणार आहे की नाही येणार, तुम्ही निवडणुकीला मतं मागायला येता आणि म्हणता आम्ही पाणी देणार आहे, असं आम्ही पंचवीस तीस वर्ष झालं ऐकतोय. अशा अनेक निवडणुका झाल्या, मग ते खरं आहे का खोटं आहे? तर मग तुम्हाला पण काय आहे ती नेमकी परिस्थिती कळावी यासाठी या बैठकीचं आयोजन केलेलं आहे. आता या आपल्या या मीटिंगमध्ये जवळपास बरीच गावं आहेत. जालिहाळ बुद्रुक आहे, करेवाडी तिकोंडी आहे, कोणते बोबलाद आहे, गुलगुंजनाळ, कोणबग्गी, बोरगी बुद्रुक, बोरगी खुर्द, गिरगाव, मोरबग्गी, लवंगा, मोटेवाडी, करेवाडी कोणत्यो बोबलाद आणि मोटेवाडी कोणत्यो बोबलाद या सगळ्या गावच्या शेतकऱ्यांना इथं बोलावलेलं आहे. आता मी बोलून झाल्याच्या नंतर ही जी योजना चालू आहे त्या योजनेचे दोन मेन साहेब इथं आलेले आहेत आणि ते साहेब तुम्हाला ही योजना कशी आहे, काम कुठंपर्यंत आलंय, आपल्याकडे पाणी कधी येणार आहे आणि आपल्या गावातल्या कुठल्या कुठल्या तलावात पाणी येणार आहे आणि तुमचा कुठला तलाव राहिलाय का त्यामध्ये या आराखड्यात घ्यायचा, कुठला ओढापात्र राहिलंय का, ह्या ज्या तुमच्या सगळ्या शंका आहेत त्या शंका सगळ्या तुम्ही त्यांचं बोलणं झाल्याच्या नंतर आपण प्रत्येक गावाला वेळ देणार आहे. एक एक गाव त्यांनी बोलायचं, त्यांचं इथं प्रेझेंटेशन दिलं जाईल, तुम्हाला इथं दिसेल कुठला तलाव आहे, कुठला नाला बांध आहे, हे सगळं तुम्हाला कळेल आणि त्यातून काय राहिलं असेल तर तुम्ही सांगायचं. आणि तुम्ही गावकऱ्यांनी तुमच्या गावाचं नाव घेतल्यानंतर एका प्रमुखाचा नंबर तुम्ही सांगायचा, म्हणजे आपले ते साहेब लोक ते नंबर लिहून घेतील. आणि ही बैठक झाल्याच्या नंतर तुम्हाला वेळ देऊन साहेब लोक पण तुमच्या गावात प्रत्येकाच्या येणार आहेत, तिथं पण एक तुमच्या देवळात एक मीटिंग घ्यायची, तिथं काय अडचण असेल तर तिथं तुम्ही सांगायचं. तर आता माननीय कोरे साहेब तुम्हाला व्यवस्थित ह्या माहि-, योजनेची माहिती देतील आणि त्यांचं बोलून झाल्याच्या नंतर तुम्ही प्रश्न विचारायचा आहे. हिंदुराव चेंडगे तुम्ही इकडं या व्यासपीठाकडे. चला.
म्हैसाळ योजनेचं आपल्या जत तालुक्यात आता तुम्हाला नकाशा दिसतोय, तर म्हैसाळ योजनेमध्ये जे उर्वरित क्षेत्र आहे जतचं, तर ते पासष्ट गावांचं ते पिवळ्या कलरमध्ये दाखवलंय आपण. तर दिसत नाही क्षेत्र दिलेलं आहे. उरलेलं सगळं क्षेत्र जे आहे ते म्हैसाळच्या विस्तारित योजनेमध्ये आलेलं आहे. आता विस्तारित योजना जी आहे ती फक्त फक्त जतसाठी झालेली आहे. त्यामुळं बेडग कालव्यापासून म्हणजे सुरुवातीला म्हैसाळपासून किंवा कृष्णा नदीपासून डायरेक्ट आपल्याला जत तालुक्यातल्या येळदरी इथं आपल्याला पाणी आणण्यासाठी हेडवर्क आहे, म्हणजे सत्तावन्न किलोमीटरची डायरेक्ट लाईन झालेली आहे. त्याचं दीड वर्षापूर्वी टेंडर झालं, ज्याची किंमत होती एक हजार अठ्ठावीस कोटी. ती सत्तावन्न किलोमीटरच्या लाईनपैकी साठ टक्के काम पूर्ण झालेलं आहे या दीड वर्षात. जवळपास चौतीस किलोमीटरची पाईपलाईन पूर्ण झालेली आहे. आणि आता त्याच्यानंतर जो पिवळा भाग दिसतोय म्हणजे जत तालुक्यातलं जे उर्वरित क्षेत्र आहे याच्यातला मुख्य कालवे जे आहेत म्हणजे मुचंडी लवंगा, कोळगिरी गुड्डापूर, म्हणजे जवळपास मुचंडी लवंगा म्हणजे येळदरीपासून चालू झाल्यानंतर उमदीपर्यंत पासष्ट किलोमीटरची लाईन आहे. तसंच कोळगिरी गुड्डापूरची मल्हारपासूनच उमदीपर्यंत दोड्डा नालापर्यंत पंचेचाळीस किलोमीटरची लाईन आहे. आणि उरलेल्या भाषण आणि उमराणी असे टोटल एकशे तेहतीस किलोमीटरच्या लाईनचं पण टेंडर झालेलं आहे.
त्याची किंमत पण सातशे एकोणऐंशी कोटी आहे. आता ह्या जरी लाईन वाटत असल्या, पाईपलाईन असल्या तरी त्याचे डायमीटर खूप मोठे आहेत. म्हणजे ज्या लाईन तुमच्या बेडकपासून डायरेक्ट मल्हारपर्यंत म्हणजे जतपर्यंत आलेले आहेत त्याला सहा फुटी दोन दोन पाईपा वापरलेले आहेत. त्यानंतर जे मुचंडी लोंगाची लाईन आहे जिकडून पाणी आपल्या ह्या गावाला येणार आहे त्या लाईन पण अकराशेची सुरुवातीला पाईपलाईन आहे आणि सगळ्यात उमदीची इथे शेवट होतोय तिथं सुद्धा पाईपलाईन त्याची नऊशे आहे. म्हणजे तीन फुटी कमीत कमी पाईपलाईन, एवढ्या मोठ्या पाईपलाईन पाणी येत आहे. आता यामध्ये महत्वाचं सांगायचं तर जे ज्याचं टेंडर झालं पुढच्या कालव्यांचं त्याचं देखील एकशे तेहतीस पैकी पाच किलोमीटरचं काम मागच्या एका महिन्यात पूर्ण झालेलं आहे. आता हे काम होत असताना कसं आहे, आता याच्यामध्ये काय आहे, याच्या पुढचा टप्पा असा असणार आहे की हे मुख्य कालवे झाल्यानंतर जे शेतीसाठी पाईप डिस्ट्रीब्युशन असणार आहे, म्हणजे शेतीपर्यंत जे पाणी येणार आहे त्याला पीडीएन म्हणतो आपण, तर त्याचं डिझाईन वगैरे करणं चालू आहे आणि हे कामं पूर्ण होत असतानाच त्याचं पण पुढची कामं करण्यात येतील. आता जत तालुक्यासाठी चांगली गोष्ट काय आहे तर अगोदरच्या मिरज कवठेमहांकाळमध्ये पाणी देत असताना आम्हाला लक्षात आलं की सगळ्यात जास्त मागणी होते ती लोकांची तलाव भरण्याला मागणी होते. त्यामुळं आपल्या इकडे म्हणजे जत इकडे तलाव भरण्यासाठी दीड टीएमसीची सेपरेट मंजुरी झालेली आहे आणि त्यामुळं जे मुख्य कालवे आहेत त्याच्याबरोबरच जत तालुक्यातले सगळे तलावांची यादी आम्ही काढली तर दहा एम सी एफ टीच्या वरचे सगळे म्हणजे जवळपास तीस तलाव आहेत, संच असेल इतर जेवढे मोठे आहेत अशा तीस तलावांना आपण डायरेक्ट फिडिंग देणार आहे, मेन कालव्यातून डायरेक्ट लाईन असणार आहे. आणि त्याच्यानंतर जे नाल्यांवर छोटे बंधारे आहेत किंवा त्याच्यापेक्षा छोटे तलाव जे असतात ते नाला फिडिंग करू, म्हणजे एकदम छोटे जे सिमेंट नाला बंधारे वगैरे आहेत तर ते एकावर ओव्हरफ्लो करून वगैरे खाली पाणी सोडण्यात येणार आहे. त्यामुळे अशा तीन पद्धतीचं असणार आहे. एक शेतीसाठी डायरेक्ट आपण जे पाईपलाईन करणार आहे, दुसरं मोठे तलाव आहेत ते सगळ्यांना सेपरेट लाईन येणार आहे, जेणेकरून अगोदर अडचणी अशा झाल्यात की आता आग्रा नदी आहे तिथे बाराव्या बंधाऱ्यामध्ये पाणी पाहिजे असेल तर वरचे सगळे बंधारे भरत आल्यावर पाणी मिळायचं, तर तसा विषय मोठ्या तलावाने येणार नाही, त्यांना डायरेक्ट पाईपलाईन असणार आणि त्याच्या खालच्या छोट्या बंधाऱ्यांना मात्र बंधारे ओव्हरफ्लो करून पाणी देण्याचं प्रोव्हिजन आहे. पुढे आता यामध्ये फक्त आकडे दाखवलेले आहेत की शेतीसाठी साडेतीन टीएमसी मंजूर आहे आणि याच्यात तलाव भरण्यासाठी दीड टीएमसी मंजूर आहे. पुढे पुढे आता हे दोन टेंडर जे मी तुम्हाला सांगितलं की सगळ्यात पहिला बेडक पासून म्हणजे मिरज मधून जतपर्यंत एक टेंडर झालं एक हजार अठ्ठावीस कोटीचं, त्याचं साठ टक्के काम पूर्ण झालं आणि त्याच्यामध्ये फक्त आता पंप मशिनरी बसवणं आणि जे इलेक्ट्रिक लाईन आहे त्याचं टेंडर बाकी आहे, पण ते आता ह्या म्हणजे एक दोन महिन्यात काढण्यात येणार आहे आणि मे ते जून सहा महिन्यात त्याचं काम पूर्ण होईल, म्हणजे पुढच्या डिसेंबरमध्ये मल्याणमध्ये पाणी आणण्याचं नियोजन आहे आमचं. आणि त्याच्या खाली जे नाव आहे ते मुचंडी लोंगा म्हणजे आपले मुख्य कालवे कामं, त्याच्यात एकशे तेहतीस किलोमीटरचे नऊशे एकोणऐंशी कोटीचे टेंडर निघालेले.
पुढे घ्या. आता ह्यामध्ये फोटो दाखवले की दिसतात का फोटो तुम्हाला? यामध्ये ते मुख्य कालव्याचं काम जे आहे बेडग पासून येळदरीपर्यंत त्या पाईपलाईन दाखवलेत. आणि त्या जरी म्हणजे कशा दिसत आहेत त्याच्यामध्ये एक एक पाईप अकरा टनाची आहे, जवळपास सहा सहा फुटाचे दोन पाईप आहेत. आणि जे सत्तावन्न किलोमीटरचे काम आहे त्यात दोन टाईपचे पाईप वापरले, एक एम एस चे पाईप वापरले, दुसरे कॉन्क्रीटचे वापरले. पुढचा फोटो, यामध्ये एम एस चे पाईप आहे. आता या एम एसच्या पाईपला भविष्यात काही गंजू नये किंवा खराब होऊ नये म्हणून बिट्युमिनचं कोटिंग सुद्धा केलेलं आहे. परत खाली दगडांमुळे एम एस ला काही लागू नये म्हणून त्याच्यावर सँड वगैरे टाकून आपण म्हणजे इतक्या सुरक्षित रीतीने काम केलं जात आहे सगळं. आता मागील काम जे तुम्हाला सांगितलं जर साठ टक्के पूर्ण आहेत तर ते साठ पन्नास टक्के पूर्ण झाल्यानंतरच पुढचे टेंडर काढण्यात येणार होते. तर लगेच टेंडर सुद्धा झालेत आणि त्याच्या आता हे वेगवेगळे कालवे आहेत आपले, म्हणजे मुचंडी लोकांची पासष्ट किलोमीटर आहे, कोळगिरी गुड्डापूरची पंचेचाळीस आहे, त्यानंतर उमराणीची नऊ किलोमीटर आहे आणि वाशिंदची सतरा किलोमीटर आहे. आता सर्वात महत्वाचं म्हणजे आम्ही आता मुख्य कालव्याची कामं चालू झाली असताना त्याच्याबरोबर जे मोठे तलाव आहेत त्यांना भरण्यासाठी देखील पाईपलाईनची कामं चालू करण्यात येणार आहेत, त्याच्याबरोबर त्याची सुद्धा निविदा झालेली आहे. आता गाव वाईज आपण बघूया पुढे. गाव वाईज मध्ये बघा जालिहाळ बुद्रुक आहे. आता जालिहाळ बुद्रुकचं सगळ्यात तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे मोठा तलाव एक आहे ज्याला डायरेक्ट फीड करण्यासाठी लाईन असणार आहे. त्या पाईपलाईनचा डायमीटर सुद्धा सहाशे तीस आहे, म्हणजे दोन फुटापेक्षा जास्त पाईपलाईन त्या फक्त तलाव भरण्यासाठी येणार आहे. आणि उरलेले जे सात तलाव आहेत त्यांना नाल्याद्वारे फीड करण्यात येणार आहे. त्यानंतर करेवाडी आहे तिकोंडी, तिथं दोन मोठे तलाव आहेत. आणि आता काय होणार आहे, आपली मेन जे लाईन जाते तीच करेवाडीच्या तलावाच्या शेजारून जाते, त्यामुळे डायरेक्ट त्या पाईपलाईन मधूनच भरण्यात येणार आहे. त्यानंतर कोणबगी, कोणबगीला पण एक तलाव आहे जो नाल्याद्वारे भरण्यात येणार आहे.
नाही साहेब, ते चुकीच सांगितलं तलावाचं नाही.
मी सांगतो सांगतो
तर तुम्ही बोलू द्या.
काय होतंय, आपण जत तालुक्यातले जे सगळे तलाव आहेत, आता फक्त जलसंपदाचे तलाव घेतलेले नाही आहेत, तर जलसंपदाच्या बरोबर जलसंधारण असेल, कृषी असेल, फॉरेस्ट असेल, झेडपी असेल, या सर्वांनी बांधलेल्या तलावांची याद्या घेतल्या. आणि याच्या बरोबरच आम्ही गुगल मॅपवरून जे काही पोर्टलमध्ये एखादा तलाव राहत असेल त्याची पण यादी घेतली. म्हणजे मोठे तलाव तीस आहेत, पण छोटे वगैरे नाला बंधारे, सिमेंट बंधाऱ्याचे सहाशे पर्यंत संख्या आहे, ती सगळी घेतली. आणि त्याच्यातून पण चुकून जर राहत असेल एखादा, आता ह्याचं डिझाईन चालू आहे, म्हणजे मोठे तलाव तर राहिलेले एक पण नाहीये, ते डायरेक्ट भरणार आहे. पण छोटे तलाव जर राहिले असतील तर ते तुमच्याकडून नावं घेण्यात येतील आणि पुढच्या डिझाईन नंतर पीडीएल मध्ये जे छोट्या पाईप असणार आहेत त्या तिथे सप्लाय देण्यात येणार आहे. ठीक आहे. हे कोणत्या मामलात तीन तलाव आहेत जे आपण नाल्याद्वारे भरणार आहे. त्यानंतर करेवाडी,
हो हो करेवाडी
हे काय होतंय, एक तलाव मोठा असेल पण छोट्या नाल्यांवर जे सिमेंट बंधारे वगैरे असतात त्याचं पण गणित आम्ही घेतलेलं आहे. तर तसे सिमेंट बंधारे वगैरे पाच आहेत करेवाडीमध्ये.
तांबे आणि सरगर तलाव आहे ना. चला पुढं गुलगुंजनाळ.
गुलगुंजनाळमध्ये तीन तलाव आहेत. पुढं मोठेवाडी कोणत्या मोमला तिथे एक तलाव आहे.
बोंबल्याला तलावच नाही की.
लवंगामध्ये दोन तलाव आहेत.
हे तीन म्हणतात म्हणजे काही सिमेंट बांधारा असेल, पाझर तलाव असेल, माती नाल त्यांनी त्यात केलंय.
नाही नाही नाही, विषय चुकीचं काहीतरी नाही.
तुमचं प्रत्येक गावाला परत वेळ देते.
काय होतंय, दोन पद्धतीत मी तुम्हाला सांगितलं तलावाची विभाजन आहे. एक मोठा तलाव आहे त्याला डायरेक्ट लाईन असणार आहे आणि जे छोटे आहेत तिथं आम्ही लिहिलेलं पण आहे की नाल्याद्वारे भरण्या करण्यात येणार आहे.
भरू दिलं नाही गेल्या वेळा पाणी.
आता मोरबगीमध्ये मोठा तलाव नाही आहे पण छोटे चार बंधारे नाल्याद्वारे भरणार आहे आपण.
लवंगा झाला का?
गिरगाव तिथं एक आहे, तो नाल्याद्वारेच भरण्याचं प्रयोजन आहे. त्यानंतर बोरगीमध्ये आता पाच छोटे बंधारे आहेत सीएनबी वगैरे. पुढे त्यानंतर बोरगी खुर्दमध्ये दोन बंधारे आहेत, बोरगी पाझर तलाव एक आणि दोन. त्यानंतर मोठेवाडीमध्ये
असंगी मोठी वाट.
असंगी मोठेवाडीमध्ये दोन तलाव आहेत, ते पण छोटे सीएनबीच आहेत जे नाल्याद्वारे भरणार आहेत. आता एक लक्षात घ्या, नाल्याद्वारे भरणाऱ्याचं का सेपरेट दाखवतोय, कारण हे पहिल्यांदा आपल्याकडे प्रयोजन करण्यात येते की टँकला फिडिंग देण्याचं गोष्टीला सेपरेट आपल्याकडे अलॉटमेंट आहे, म्हणजे दीड टीएमसी सेपरेट त्याला देण्यात आले आहे. याच्याबरोबर शेतीसाठी ज्या पाईपलाईन येणार आहेत त्याचं पण डिझाईन करण्यात येणार आहे, याच्यानंतर ती पण कामं भविष्यात केली जाणार आहेत. आता याच्यामध्ये गाव नाही कोणाला काही विचारायचं असेल तर सांगा.
बघा विषय तुम्हाला नीट कळाला का? आता दोन प्रकारच्या लाईन त्यांनी सांगितलेत. पहिल्यांदा असं होतंय की आता जिथं पाणी सुरू आहे म्हैसाळचं किंवा टेंभूचं, शेतकऱ्यांची मागणी काय येते, पहिल्यांदा आमचा तलाव भरून द्या.
बरोबर? तलाव भरून द्या म्हणजे ओढा पात्रातनं पाणी सोडायचं, मग त्या ओढा पात्रात कुठं बंधारे असतील, कुठं पाझर तलाव असतील, मोटारी चालू राहणार सगळ्या शेतकऱ्यांच्या, आणि मग ते तलावापर्यंत पोहोचायला वेळ जातोय किंवा मग वाद तयार होतात, दुसरी लोक म्हणजे आम्हाला इकडेच घेऊन जायचंय पाणी, तुमचं तर नंतर भरून देतो. आणि म्हणून हे जेव्हा सगळ्या अधिकारी साहेबांच्या आपल्या लक्षात आल्यानंतर आपल्या या योजनेचं डिझाईन असं केलं त्यांनी की डायरेक्ट तलावात पाणी सोडायची एक वेगळी लाईन, ते डायरेक्ट तलावातच जाईल आणि त्याच्यासाठी दीड टीएमसी पाणी राखीव ठेवलंय. तर ते परत तुम्ही शेतीसाठीच वापरणार आहे, पाणी ते शेतीसाठीच आहे, पण ते डायरेक्ट तलावात जाणार. आणि ओढा पात्रावर जेवढी आपली बंधारे असतील, नालाबांध असतील, पाझर तलाव असतील, त्या ओढा पात्रात सोडायची पण एक वेगळी व्यवस्था आहे, त्याची वेगळी लाईन आहे. तुम्ही जरा असं टेन्शन मध्ये दिसता, अरे डायरेक्ट तलावात गेलं, माझं रान तर वर माळावं आहे, मग यांनी घोटाळा केलेला दिसतोय, हे डायरेक्ट जाऊन तलावात सोडतायत. तर तसं काही टेन्शन घेऊ नका, ते तिथं ओढा पात्रात पण सोडणार पाणी, एखादं ओघळ असेल त्या ओघळीत पण सोडणार. तुम्ही म्हणाल लाईन खालनं चालल्या, माझं वर टेकडावर आहे, तर त्या टेकडावर पण पाणी जात आहे, तेवढं प्रेशर या पाईपलाईनला आहे. त्यामुळं तुम्ही अजिबात चिंता करू नका, या पासष्ट गावातली इंच ना इंच जमीन ही पाण्याखाली येणार आहे, त्याबद्दल अजिबात चिंता करू नका. आणि त्याच्यासाठी रात्रंदिवस हे आपले सगळे अधिकारी मेहनत घेत आहेत, रात्रंदिवस काम सुरू आहे. तीन पंप हाऊस होणार आहेत, तुम्हाला पाणी येईपर्यंत तीन पंप हाऊस होणार आहेत. एक मिरज तालुक्यामध्ये बेडग जवळ आहे, त्याचा आता काम जोरात सुरू आहे, पायाभरणी झाली, आता तिथं रात्रंदिवस काम सुरू आहे. सोळाशे मीटरचा एक बोगदा आहे, आपण पुण्याला जाताना बोगदा लागतोय ना गाडी, तसा पाण्याचा बोगदा आहे, त्याच्यातलं तीनशे मीटरचं काम पूर्ण झालंय मागच्या पंधरा दिवसापूर्वी मी गेलो तेव्हा, आता पाच पन्नास मीटर काम आणि कंप्लीट झालं असेल. आणि जवळपास साठ टक्के मेन लाईनचं काम, म्हणजे हे पाणी कुठे येणार आहे पहिल्यांदा जतच्या शेजारी मल्याळ नावाचं गाव आहे ना, येळदरी आणि मल्याळच्या तिथं पहिल्यांदा ती पाईपलाईन येणार आणि तिथून हे पाणी आपल्याकडे येणार आहे. तर तिथं हे पाणी डिसेंबर महिन्यापर्यंत येणार आहे. म्हणजे आता आम्ही तुमच्याशी बोलतोय चार जानेवारीला, म्हणजे बरोबर अकरा महिन्यानंतर ते काम पूर्ण होणार आहे. लक्षात आलं का? त्यातलं साठ टक्के काम आता चौतीस किलोमीटर काम सत्तावन्न किलोमीटर पैकी पूर्ण झालंय. आणि आता आपल्या तालुक्यामध्ये एकशे तेहतीस किलोमीटर मेन लाईन होणार आहे, एकशे तेहतीस किलोमीटर, त्यातलं आता पाच किलोमीटरचं काम आता आज आम्ही तुमच्या बरोबर बोलत असताना पूर्ण झालेलं आहे. त्यामुळे ते कामं सगळी टेंडर वगैरे सगळी व्यवस्थित झालेली आहेत. आता तुम्ही अजिबात कुठली तुमच्या मनामध्ये शंका असेल तर आता साहेब तुम्हाला एक एक गावाचं नाव तुम्हाला सांगितलं की त्या गावातल्या प्रमुखांनी उठायचं, पहिल्यांदा तुमचा नंबर सांगायचा. आमच्या अधिकारी साहेबांना विनंती आहे तो नंबर त्यांचा लिहून घ्या की जेणेकरून तुम्हाला जर त्यांच्या शंका जास्त असतील तर गावात जाऊन त्यांची मीटिंग घेता येईल. पहिल्यांदा जालिहाळ बुद्रुक मधल्या लोकांनी त्यांच्या काही शंका असतील किंवा इथं काही त्यांना अडचण असेल तर त्यांनी विचारावं.